फक्त 21 वर्षांची Pooja, पांढरी शुभ्र सडपातळ जणू अप्सरा. तिला देवाने अगदी लक्ष देऊन बनवलं असेल. अगदी सहज बघितलं तरी वाह किती सुंदर आहे असं आपोआप शब्द येतील. आणि हेच सौंदर्य ठरलं उपसरपंचासाठी जीव घेणं. बीड जिल्ह्यातला उपसरपंच नेहमी कला केंद्रावर जायचा. तिथे त्याला Pooja दिसली. पहिल्याच नजरेत पूजाच्या सौंदर्याने तिच्या वरवरच्या दिसणाऱ्या भोळेपणाला भाळला. पूजाचा स्वभाव जणू अगदी बाळासारखा, निरागस आणि प्रेमळ. पण तिची दोन रूपं कळेपर्यंत तिच्या प्रेमात उपसरपंच आखंड बुडालेला. बीड जिल्ह्यातला Govind Barge अगदी धट्टाकट्टा कर्तबगार मुलगा. त्याच्याकडे चांगली शेती, गाडी, बंगला, सगळ्या सगळ्या ऐशोआरामाच्या वस्तू होत्या. शिवाय एक सुंदर बायको, दोन चिमुकली मुलं. जणू बघणाऱ्याला गोविंदचा संसार स्वर्गासारखा वाटायचा. पण फक्त ते वरून दिसायचं. हातात सतत पैसा, मोठमोठ्या लोकांच्या ओळखी पाळखी, राजकारण, गावातलं एक तरुण नेतृत्व. त्याला तमाशा बघायची आवड होती. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो तमाशा बघायला कला केंद्रात जायचा. तिथे त्याला Pooja नावाची अतिशय सुंदर 21 वर्षांची तरुणी भेटली. दोघांच्यात गप्पा आणि जवळीक वाढू लागली. पुढे गोविंदला पूजाला बघितल्याशिवाय चैन पडेना. तो बीडमधून Solapur पूजासाठी जायचा. गोविंद पूजावर खरं प्रेम करायचा, पण पूजाला गोविंदचा फक्त पैसा हवा होता. गोविंदने पूजाच्या बऱ्याच इच्छा पूर्ण केलेल्या. लाखो रुपयांचा मोबाईल घेतला, कित्येक सोन्याचे दागिने घेऊन दिले, पैसा, जमीन, बरंच काही. पूजाच्या प्रेमात आंधळ्या झालेल्या गोविंदला फक्त Pooja हवी होती आणि पूजाला गोविंदचा पैसा. तिने जेवढं जमेल तेवढं लुटलं. गोविंदच्या मागे एक निरागस कुटुंब होतं, पण गोविंदला त्याचं काहीच देणं घेणं नव्हतं. पूजाचा भाऊ आणि मावशी गोविंदला लुटायला पूजाचा शस्त्रासारखा वापर करत होते. एके दिवशी पूजाने सांगितलं, तुझा गेवराईतला बंगला माझ्या नावावर कर. लाखो रुपयांचा मोबाईल दिला, दागिने दिले, मागेल तेवढा पैसा पुरवला. आता हा कोट्यांचा बंगला देणं गोविंदसाठी अशक्य होतं, कारण गोविंदच्या घरच्यांना गोविंद आणि पूजाच्या प्रेमसंबंधाबद्दल कळालेलं. त्यांनी Pooja लुबाडते हे लक्षात आल्यावर तसं जरा सावधानीच बाळगलेली. इकडे बंगला नावावर केल्याशिवाय Pooja गोविंदला भेटेना आणि गोविंद पूजाची एक झलक पाहण्यासाठी तडपडत होता. त्याने पूजाला बरीच विनंती केली, वेळोवेळी हातही जोडले, आश्वासन दिलं, मी नक्की काहीतरी मार्ग काढेन. पण पूजाला बंगला हवा होता. तिने गोविंदचा संपर्क तोडला. Pooja आता फोनवरही बोलत नव्हती. गोविंदला हा विरह सहन करणं मरणापलीकडे वाटायचं. त्याने सरळ गाडी घेऊन तिचं गाव गाठलं. त्याने पूजाला एकदा भेटण्यासाठी बरीच विनंती केली, दार ठोठावलं, पण घरात क्रूर लोभी विष कन्येसारखी लपून बसलेल्या पूजाने दारच उघडला नाही. रात्रभर गोविंद पूजासाठी तडपडत राहिला. मिनिटा मिनिटाला फोन केले, पण पूजाने ऐकूनही घेतलं नाही. गोविंद तयारीने चालेला, Pooja मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, तू नाही भेटलीस तर मी स्वतःला संपवेन. आणि फक्त हे त्याने म्हणून दाखवलं नाही, चक्क त्याने तसं केलंही. एकच गोळी असलेल्या रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडली.
त्याआधी त्याने गाडी लॉक केलेली. उजव्या कपाळाच्या बाजूने गोळी सरळ स्वतःच्या डोक्यात झाडली. गोळी आरपार झाली आणि गोविंद स्टेअरिंगवर पडला. तरीही पूजाने साधी चौकशी केली नव्हती. गाडी रात्रभर तिच्या घरासमोरच उभी होती. इतर आसपासच्या लोकांनी गाडी कालपासून एकाच ठिकाणी उभी असलेली पाहिली. त्यात डोकावलं तर धक्कादायक चित्र. लगेच पोलीस पाटील शीतल यांना माहिती देण्यात आली. पोलीस दाखल झाले आणि पुढच्या कारवाईनुसार पूजाला अटक करण्यात आली. गोविंदच्या बायकोचा आक्रोश गगनाला भिडला. तिने नक्की कोणाच्या नावावर ओरडावं, नवऱ्याचा नाद की पूजासारखी लुबाडू? गोविंदने आयुष्य संपवलं, पण त्या चिमुकल्यांचा बाप आणि हसता खेळता संसार मोडून गेला. दोष गोविंदचा होता की पूजाचा? कदाचित गोविंदने पूजाचा नादच केला नसता तर. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.